Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रिक्षावाल्यांना आर्थिक पॅकेज जाहीर, मात्र वेबसाईट दोन दिवसापासून बंदच. लॉकडाऊनच्या काळात रिक्षा चालकांना राज्य शासनातर्फे कोविड निधी म्हणून पंधराशे रुपयांची घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी रिक्षा चालकांना ऑनलाईन फॉर्म भरणे अनिवार्य आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या वतीने रिक्षा चालकांची माहिती वेबसाईटवर ऑनलाईन भरण्यासाठी बावीस तारखेपासून सुरू करण्यात आले. मात्र ही वेबसाईट दोन दिवसापासून कामच करत नसल्याने रिक्षा चालकांना आर्थिक मदतीपासून वंचित राहावे लागत आहे. रिक्षा चालकांवर हे एक प्रकारचे अन्यायच म्हणावे लागेल. राज्य सरकारने यावर लवकरात लवकर लक्ष घालून उपाययोजना करावी, अशी मागणी ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन वाहतूक संघटना आणि समस्त रिक्षा चालकांतर्फे रियाज सय्यद यांनी केली आहे.
रिक्षा चालकांना पंधराशे रुपये मदत मिळणार कधी, असा सवाल रिक्षा चालकांच्या मनात उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे रिक्षा चालकांना कोविड निधी म्हणून आर्थिक मदत पंधराशे रुपये घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी ऑनलाईन अर्ज दिनांक बावीस मे पासून सुरू आहे असे महाराष्ट्र सरकारतर्फे जाहीर करण्यात आले होते. पण सदर वेबसाईट दोन दिवसापासून कामच करीत नसल्यामुळे रिक्षा चालकांना आर्थिक मदत पासून वंचित राहावं लागत आहे. हे एक प्रकारचे रिक्षा चालकांवर अन्याय म्हणावं लागेल. महाराष्ट्र सरकार यावर लवकरच लवकर उपाययोजना करावी अशी असे आवाहन ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन वाहतूक संघटना व समस्त रिक्षा चालकांतर्फे करण्यात येत आहे.